बापू तुम्ही माझं मी ज्यावेळेस मंत्रिमंडळ केलं होतं तुम्ही लोक माझ्या इथं आंदोलन करून आला होता आज तिथं वाजवा हे भुजबळांना नाही घेतलं त्यावेळेस तिथं आंदोलन केलं मग घेतलं तर नाही वाजवत हे बरोबर नाही अरे हा अजित पवार कधी जातीवाद करत नाही एक माणसाला ना पस्तीस वर्षात अजित कुठं जाती वाक्या एक उदाहरण सांगा एवढं सगळ्यांना बरोबर घेऊन जातोय मार्ग काढतोय त्याच्यातनं वेगवेगळ्यांना संधी देतोय पुढेही भुजबळ साहेबांना सांगितलं भुजबळ साहेब काही दिवसांनी तुम्हाला राज्यसभेत खासदार म्हणून पाठवणार आहे जे प्रमुख नेते त्यांना मान सन्मान दिलाच पाहिजे त्याच्याबद्दल दुबत त्याचं काय कारण पण काही माहिती घ्यायची नाही काय न्यायची आणि काही काहीतरी ते फोटो येऊ नये म्हणून असे असे लपतात अरे लपता कशाला उघड नाही या ना मी कधी लपून छपून राजकारण केले का